तर आपल्या समोर आपल्या सौरमालेचा एक नकाशा आहे.
हो.
वरवर पाहता अगदी साधा सरळ वाटतो, सूर्य आणि त्याच्याभोवती फिरणारे आठ ग्रह. पण मला वाटतं हा फक्त एक नकाशा नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ही एका महाकाय कुटुंबाची गोष्ट आहे, निर्मितीची, विनाशाची आणि एका नशीबवान योगायोगाची, म्हणजे आपली.
अगदी.
आज आपण ग्रहांची फक्त ओळख नाही करून घेणार, तर प्रत्येक ग्रह या मोठ्या कथेचा कोणता भाग सांगतो हे उलगडणार आहोत. चला तर मग यात काय दडलंय ते जरा खोलात जाऊन बघूया.
नक्कीच. आणि तुम्ही म्हणालात तसं हा ग्रहांचा फक्त क्रम नाहीये, तर आपल्या सौरमालेच्या इतिहासाची आणि रचनेची एक प्रकारे टाइमलाईन आहे.
हम्म.
प्रत्येक ग्रहाचं वैशिष्ट्य म्हणजे त्या कथेमधलं एक महत्वाचं पान आहे. आणि ही सगळी पाने एकत्र जोडली की आपल्याला कळतं की आपली पृथ्वी इतकी खास का आहे.
आणि आपलं अस्तित्व किती दुर्मिळ आहे.
बरोबर.
चला तर मग कथेची सुरुवात करूया सूर्याच्या सगळ्यात जवळच्या, म्हणजे एकदम तापलेल्या भागापासून. पहिला ग्रह आहे बुध. नकाशा म्हणतो सूर्याच्या सर्वात जवळचा आणि आकाराने सर्वात लहान ग्रह.
हम्म.
म्हणजे एकाच वेळी दोन टुकं गाठतोय. पण थांबा, नकाशात पुढे एक विचित्र गोष्ट आहे. बुध सूर्याच्या सगळ्यात जवळ आहे, पण सगळ्यात उष्ण ग्रह म्हणून शुक्राचं नाव दिलंय.
हो.
हे कसं काय शक्य आहे? माझी साधी समज तर सांगते की जो विस्तवाच्या जवळ बसेल त्याला जास्त चटका बसायला हवा ना?
आणि नेमका हाच प्रश्न या कथेला रंजक बनवतो. इथेच आपल्याला कळतं की अंतरापेक्षाही महत्वाचं काहीतरी आहे.
अच्छा, बुध सूर्याच्या इतका जवळ आहे की त्याचा स्वतःचं वातावरण ते टिकूच शकलं नाही.
हम्म. म्हणजे ते नाहीसं झालं?
हो, सूर्याच्या सौर वाऱ्यांनी ते कधीच उडवून लावलं. त्यामुळे दिवसा त्याचं तापमान प्रचंड वाढतं, पण रात्री वातावरण नसल्यामुळे ती सगळी उष्णता निघून जाते आणि तो अक्षरशः गोठून जातो.
बापरे!
पण शुक्राची गोष्ट पूर्णपणे वेगळी आहे.
आता आत तर येते, पण बाहेर जाऊ शकत नाही. ती आतल्या आत अडकून राहते. यालाच प्रचंड हरितगृह परिणाम म्हणजे रनअवे ग्रीनहाऊस इफेक्ट म्हणतात.
अरे वा!
यामुळे शुक्राच्या पृष्ठभागाचं तापमान चारशे साठ अंश सेल्सिअसपेक्षाही जास्त असतं. इतकं की तिथे शिसंसुद्धा वितळून जाईल.
बाबे! म्हणजे शुक्र म्हणजे एक प्रकारचा प्रेशर कुकर आहे. तो आपल्याला एक धडा शिकवतो की वातावरण हे जीवनदायी असू शकतं.
हो.
पण ते चुकीच्या दिशेने गेलं तर एखाद्या ग्रहाला अक्षरशः नर्क बनवू शकतं.
अगदी अचूक शब्द वापरलात. शुक्र एक प्रकारची चेतावणी आहे. तो दाखवतो की एका ग्रहाचं काय होऊ शकतं जेव्हा त्याच्या वातावरणाचं संतुलन पूर्णपणे बिघडतं.
आणि हीच गोष्ट
हीच गोष्ट आपल्या पुढच्या ग्रहाला म्हणजे पृथ्वीला इतकी खास बनवते.
बरोबर.
कारण शुक्राच्या त्या भयानक वातावरणातून बाहेर पडून आपण आपल्या घरी येतो, पृथ्वी. नकाशात लिहिलंय, एकमेव ग्रह जिथे पाणी, हवा आणि जीवन अस्तित्वात आहे.
एकमेव.
हो, एकमेव हा एकच शब्द सगळं काही सांगतो. पण शुक्राच्या तुलनेत पाहिलं तर आपल्याला कळतं की आपलं वातावरण किती नाजूक आणि योग्य संतुलनात आहे.
हेच तर आश्चर्य आहे. पृथ्वी, शुक्र आणि मंगळ हे तिन्ही ग्रह साधारण एकाच वेळी एकाच प्रकारच्या सामग्रीतून बनले, पण फक्त पृथ्वीवरच जीवसृष्टी बहरली.
असं का?
कारण आपल्याकडे योग्य प्रमाणात हरितगृह वायू आहेत, ज्यामुळे ग्रह उबदार राहतो. आपल्याकडे द्रवरूपात पाणी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक चुंबकीय क्षेत्र आहे, जे आपल्या वातावरणाला सूर्याच्या धोकादायक वाऱ्यांपासून वाचवतं.
हम्म आणि याच कथेमधला पुढचा भाग म्हणजे मंगळ, लाल ग्रह. पण त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे जिथे पाण्याचे पुरावे सापडले आहेत. आता इथे मला थोडं थांबायचं आहे.
हो, बोला.
पाण्याचे पुरावे म्हणजे नेमकं काय? म्हणजे तिथे दगडांखाली दोन थेंब सापडले की तिथे मोठमोठ्या नद्या होत्या, असं काहीतरी? हे किती महत्वाचं आहे?
हा खूप खूप महत्वाचा प्रश्न आहे. पाण्याचे पुरावे ही एक खूप मोठी गोष्ट आहे. आपण फक्त ओल्या दगडांबद्दल नाही बोलत आहोत.
अच्छा.
आपण बोलतोय वाळलेल्या नद्यांच्या पात्रांबद्दल, तलावांच्या खुणांबद्दल आणि ध्रुवीय प्रदेशात आजही अस्तित्वात असलेल्या बर्फाच्या प्रचंड साठ्यांबद्दल.
अरे मा.
याचा अर्थ एकच आहे, एकेकाळी मंगळवर द्रवरूपात पाणी वाहत होतं आणि जिथे पाणी वाहतं तिथे एक दाट वातावरण आणि उबदार हवामान असणं गरजेचं आहे.
म्हणजे एक मिनिट, एकेकाळी मंगळ आजच्या पृथ्वीसारखा दिसत असेल, निळाशार?
शक्यता नाकारता येत नाही. अब्जावधी वर्षांपूर्वी मंगळ आजच्यासारखा थंड, वाळवंटी आणि ओसाड नव्हता. तो एक उबदार आणि ओला ग्रह होता.
मग काय झालं?
मग काहीतरी घडलं. त्याने आपलं चुंबकीय क्षेत्र गमावलं आणि मग सूर्याच्या वाऱ्यांनी हळूहळू त्याचं वातावरण उडवून लावलं. पाणी गोठलं किंवा अवकाशात नाहीसं झालं.
अरे रे.
त्यामुळे मंगळाकडे पाहताना आपण फक्त एका लाल ग्रहाकडे पाहत नाहीत, तर आपण एका अशा जगाच्या भूताकडे पाहतो जे एकेकाळी जीवसृष्टीसाठी अनुकूल असू शकलं असतं.
वा, म्हणजे आतल्या ग्रहांची ही कथा उष्णता, संतुलन आणि गमावलेल्या संधींची आहे. बुध आणि शुक्र म्हणजे नरक, पृथ्वी एक स्वर्ग.
आणि मंगळ म्हणजे एक गमावलेला स्वर्ग.
बरोबर. पण आता आपण ह्या कथेच्या दुसऱ्या भागात प्रवेश करतोय, खडकाळ ग्रहांच्या पलीकडे, जिथे नियम पूर्णपणे बदलतात.
हो, आणि हा बदल का होतो याचं कारण सूर्यमालेच्या जन्मात दडलेलं आहे. सूर्य तयार झाल्यावर त्याच्या जवळचा भाग खूप उष्ण होता.
हम्म.
तिथे फक्त खडक आणि धातूंसारखे जड पदार्थच टिकू शकले. यातूनच बुध, शुक्र, पृथ्वी आणि मंगळ तयार झाले. पण सूर्यापासून दूर एका विशिष्ट रेषेपलीकडे तापमान इतकं कमी होतं की पाणी, मिथेन आणि अमोनियासारखे वायू गोठून बर्फ बनू शकले.
या रेषेला हिमरेषा किंवा फ्रॉस्टलाईन म्हणतात.
अच्छा, म्हणजे या हिमरेषेच्या पलीकडे ग्रह बनवण्यासाठी खूप जास्त कच्चा माल उपलब्ध होता, म्हणजे खडक, धातू आणि प्रचंड प्रमाणात बर्फ.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच या रेषेपलीकडे तयार झालेले ग्रह प्रचंड मोठे बनले.
ओके.
त्यांनी इतकं गुरुत्वाकर्षण निर्माण केलं की त्यांनी सूर्यमाला तयार होताना उरलेला हायड्रोजन आणि हिलियम हा हलका वायूसुद्धा स्वतःकडे खेचून घेतला. यातूनच तयार झाले वायूंचे राक्षस, म्हणजे गॅस जायंट्स.
आणि या राक्षसांचा राजा म्हणजे गुरु, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह जो वायूने बनलेला आहे.
हम्म.
सर्वात मोठा म्हणजे किती मोठा याची कल्पना करणंही कठीण आहे. असं म्हणतात की बाकीचे सगळे ग्रह एकत्र केले तरी ते गुरुच्या पोटात मावतील.
हे खरंय. गुरु हा एक प्रकारे अयशस्वी तारा आहे. तो अजून थोडा मोठा असता तर स्वतःचा एक तारा बनला असता.
खरंच?
हो, आणि तो वायूचा बनलेला आहे, म्हणजे त्यावर पृथ्वीसारखी जमीन नाही, आपण त्यावर उतरू शकत नाही.
आणि ते पट्टे?
त्याच्यावर दिसणारे ते रंगीबेरंगी पट्टे आणि तो महाकाय लाल डाग म्हणजे ग्रेट रेड स्पॉट हे पृथ्वीपेक्षाही मोठ्या आकाराची शेकडो वर्षांपासून चालणारी प्रचंड वादळं आहेत. तो एक अत्यंत अशांत आणि शक्तिशाली ग्रह आहे.
गुरुच्या या भव्यतेनंतर येतो सूर्यमालेतील सर्वात सुंदर मानला जाणारा ग्रह, शनी.
हो, शनी.
त्याच्याभोवती असलेल्या त्या सुंदर कड्यांमुळे तो लगेच ओळखता येतो. पण या कड्या म्हणजे नेमकं काय आहे? त्या फक्त धूळ आहे की आणखी काही?
त्या कड्या म्हणजे बर्फ आणि खडकांच्या अब्जावधी लहान मोठ्या तुकड्यांची एक प्रचंड चकती आहे. काही तुकडे धुळीच्या कणाएवढेच आहेत, तर काही घराएवढे मोठे आहेत.
वा!
पण सर्वात रंजक प्रश्न हा आहे की त्या तयार कशा झाल्या? आणि त्याची एक प्रमुख थिअरी खूपच नाट्यमय आहे.
नाट्यमय म्हणजे?
एक शक्यता अशी आहे की खूप पूर्वी शनीला आजच्यापेक्षा जास्त चंद्र होते. त्यापैकी एक चंद्र कदाचित शनीच्या खूप जवळ आला आणि शनीच्या प्रचंड गुरुत्वाकर्षणाने त्याचे तुकडे तुकडे झाले.
हां.
तेच तुकडे आज आपल्याला कड्यांच्या रूपात दिसतात.
काय सांगताय! म्हणजे जेव्हा आपण शनीच्या त्या सुंदर कड्यांकडे पाहतो, तेव्हा आपण कदाचित एका हरवलेल्या, नष्ट झालेल्या चंद्राच्या अवशेषांकडे पाहत असतो.
बरोबर.
म्हणजे आपण पुन्हा एका हरवलेल्या जगाच्या भूताकडे पाहतोय, मंगळासारखंच, पण वेगळ्या रूपात. ही कल्पनाच अंगावर काटा आणणारी आहे. बरं, आता पुढे जाऊया. अरुण म्हणजे युरेनस आणि वरुण नेपच्यून हे गुरु आणि शनीसारखेच आहेत का?
ते वायूचेच बनलेले आहेत, पण त्यांना बर्फाचे राक्षस म्हणजे आईस जायंट्स म्हटलं जातं.
अच्छा.
कारण त्यांच्यात हायड्रोजन आणि हिलियमपेक्षा पाणी, मिथेन आणि अमोनियाच्या बर्फाचं प्रमाण जास्त आहे. पण अरुणबद्दलची सगळ्यात विचित्र गोष्ट त्याचा रंग नाही, तर त्याची फिरण्याची पद्धत आहे.
हो, नकाशात म्हटलंय, जो आपल्या अक्षावर कललेला फिरतो. याचा अर्थ काय? म्हणजे तो इतरांसारखा सरळ फिरत नाही का?
कल्पना करा की बहुतेक ग्रह हे टेबलावर फिरणाऱ्या भोवऱ्यासारखे फिरतात, कमी अधिक प्रमाणात सरळ.
पण अरुण हा एखाद्या बोलिंगच्या गल्लीत घरंगळत जाणाऱ्या चेंडूसारखा आहे.
म्हणजे?
तो जवळजवळ अठ्ठ्याण्णव अंशात कललेला आहे. म्हणजे तो अक्षरशः आडवा पडून सूर्याभोवती फिरतो.
आडवा पडून?
हो, तो आपल्या सूर्यमालेतला सगळ्यात आळशी, लोळत जाणारा ग्रह आहे असं म्हटलं तरी चालेल.
हे तर खूपच विचित्र आहे. असं का झालं असावं? तो जन्मापासूनच असा होता?
शक्यता कमी आहे. जास्त शक्यता ही आहे की सूर्यमालेच्या सुरुवातीच्या काळात जेव्हा सगळीकडे प्रचंड अनागोंदी माजलेली होती, तेव्हा पृथ्वीच्या आकाराची एखादी मोठी वस्तू अरुणवर आदळली असावी आणि त्या प्रचंड धडकेने त्याला असं आडवं पाडलं.
हं, हं. अरे देवा!
म्हणजे अरुणचं हे वाकडं फिरणं आपल्याला आठवण करून देतं की आपली सूर्यमाला सुरुवातीला किती अशांत आणि धोकादायक जागा होती. तो त्या कॉस्मिक बिलियर्ड टेबलवर झालेल्या एका मोठ्या अपघाताचा साक्षीदार आहे.
आणि आपल्या या प्रवासाच्या शेवटी आहे वरुण, नेपच्यून, सूर्यापासून सर्वात दूरचा आणि अतिशय थंड ग्रह. इथपर्यंत पोहोचल्यावर सूर्याची उष्णता जवळजवळ संपलेली असते.
बरोबर.
हा एक थंड, अंधारलेला आणि एकाकी ग्रह वाटतो.
तो तसाच आहे. तिथे तापमान उणे दोनशे अंश सेल्सिअसपेक्षाही कमी असतं. सूर्यापासून इतक्या दूर असल्याने त्याला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करायला एकशे पासष्ट पृथ्वीवर्ष लागतात.
एकशे पासष्ट वर्ष?
हो, म्हणजे तिथे जन्मलेला माणूस आपलं एक वर्ष पूर्ण होण्याआधीच म्हातारपणामुळे मरण पावेल. वरुण हा सूर्यमालेच्या दूरच्या शांत पण तरीही रहस्यमय सीमेवरचा एक पहारेकरी आहे.
तर ह्या सगळ्याचा अर्थ काय निघतो? आपण ग्रहांची फक्त एक यादी पाहिली नाही, तर आपण एक कथा पाहिली.
हो.
सूर्याजवळच्या नरकापासून ते जीवसृष्टीच्या नंदनवनापर्यंत आणि तिथून पुढे वायू आणि बर्फाच्या राक्षसांच्या अशांत आणि रहस्यमयी दुनियेपर्यंत प्रत्येकाची एक वेगळी कहाणी आहे.
आणि या सगळ्या कथा मिळून एकच सत्य सांगतात, आपली सूर्यमाला किती वैविध्यपूर्ण आणि तिच्या इतिहासाने घडलेली आहे.
खरे.
शुक्र आपल्याला वातावरणाचं महत्त्व सांगतो, मंगळ आपल्याला गमावलेल्या भूतकाळाची आठवण करून देतो, शनीच्या कड्या आपल्याला विनाशाची सुंदरता दाखवतात आणि अरुणचं कलणं आपल्याला सुरुवातीच्या काळातल्या अनागोंदीची जाणीव करून देतं.
आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आपली पृथ्वी, ती म्हणजे एक शांत, सुरक्षित बंदर वाटतं. या सगळ्या गोंधळात, अपघातात आणि टोकाच्या परिस्थितीतून वाचलेलं एक सुंदर ठिकाण.
अगदी.
या माहितीमुळे मनात एक शेवटचा विचार येतोय.
आणि तो विचार सगळ्या श्रोत्यांसाठी आहे. आपण पाहिलं की मंगळावर एकेकाळी पाणी आणि दाट वातावरण होतं, अगदी तरुण पृथ्वीसारखं. पण पृथ्वी आपलं वातावरण टिकवून ठेवण्यात यशस्वी झाली आणि इथे जीवन बहरलं, तर मंगळाने आपलं वातावरण गमावलं आणि तो एक थंड वाळवंट बनला.
हं.
तर विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की तो नेमका कोणता एक घटक किंवा घटना होती ज्यामुळे पृथ्वी यशस्वी झाली आणि तिचा शेजारी अयशस्वी ठरला. आपल्या जगाला एका लाल भूताऐवजी जिवंत नंदनवन बनवणारा तो गुप्त घटक कोणता आहे?
या प्रश्नाचं उत्तर आपल्याला आपल्या ग्रहाचं खरं मोल समजावून देईल.